सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
आमदार रोहितदादा पाटील यांची आज कोकळे व ढालगाव येथे जाहीर सभा. कोकळे येथे पिंटू कोळेकर व वैशाली माने यांच्या प्रचारार्थ सभा. ढालगाव येथे विकास हक्के व रवी किरण घागरे यांच्या प्रचारार्थ सभा होणार. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मंगळवारी सायंकाळी 5 वाजता कोकळे येथे तसेच ढालगाव येथे सायंकाळी 7 वाजता तासगाव kavathemahankal विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पाटील यांची उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. MIDCच्या मुद्द्यावरून विरोधकांनी आमदार रोहितदादा पाटील यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलेले आहे. त्या अनुषंगाने रोहितदादा पाटील काय बोलणार याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. आमदार रोहितदादा पाटील यांची आज कोकळे येथे व ढालगाव येथे होणाऱ्या सभेकडे सर्वांचेच लक्ष लागलेले असून आमदार रोहितदादा पाटील यांची आज तोफ धडाडणार आहे. कुच्ची जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे अधिकृत उमेदवार दादासाहेब उर्फ पिंटू कोळेकर व कोकळे पंचायत समिती गणाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाच्या उमेदवार वैशाली रामचंद्र माने यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच ढालगाव येथे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे ढालगाव जिल्हा परिषदेचे उमेदवार विकास चंद्रकांत हक्के, ढालगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार रविकिरण सुब्राव घागरे यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. कोकळे व ढालगाव येथे आमदार रोहितदादा पाटील यांच्या सभेकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.